कृष्ण हरी सगळ्यांना पुन्हा एकदा अ, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि अ, उद्या म्हणजे एक तारीख एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे पुण्यामध्ये. तर एक दिवस अगोदर आलो मी एकतीस तारखेला अ, दगडूशेठला, कारण की पुण्यामध्ये गणेश जयंती कशी साजरी करतात हे दाखवायचं आहे. आणि आता मी डायरेक्ट चालू आहे दगडूशेठच्या इथं, तुम्हाला तिथंच भेटतो.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए,
विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए.
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए,
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए.
जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे,
बाप्पा मोरया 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 रे.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय ओ, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
शूट करायचा प्रयत्न केला आतनं आतनं तर त्यांनी काही सांगितलं नाही. आणि जर ऑफिसमध्ये गेलो, ऑफिसवाले म्हणता की पंधरा दिवसा पहिले एक नोटीस द्यायची, त्या नोटीसवर आम्ही डिसिजन घेऊ तुम्हाला यूट्यूबर्सला शूट करायला द्यायचं की नाही. पण ओके ठीक आहे. आता दुकानावर जातो आहे, दुकानावर जाता जाता पण पाच पाच का सहा मंडळ लागतील, त्यांची पण तयारी दाखवतो. आणि पुन्हा उद्या ह्याच मंडळाची आणि ह्या जिथं जिथं जाईन मी त्यांचेच तुम्हाला परत उद्या शूट दाखवेन. तर आता डायरेक्ट मी तुम्हाला दुसरी लोकेशन.
मेरे सारे पल छिन सारे दिन तरसेंगे, सुन ले तेरे बिन. तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा.
है तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा.
एका इकडचं केलं. आता मी डा आता शॉपवर जातो आणि उद्याचं मला उद्या लवकर उठून सगळं करावं लागेल. तर मी डायरेक्ट तुम्हाला आता उद्याच भेटतो.
कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू.
स्वामींच्या कृपेचा येतो प्रसाद, स्वामींच्या कृपेचा येतो प्रसाद. गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली. ओ माझी योगी राजमाऊली, ओ माझी योगी राजमाऊली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गजरात निघाली हृदयाची सावली, भक्तांच्या गजरात निघाली हृदयाची सावली. ओ माझी योगी राजमाऊली, ओ माझी योगी राजमाऊली. दत्ता दिगंबरा स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली. पालखीत शोभते योगी राजमाऊली. स्वामी हो कडे नेणारा मार्गदर्शक. परात्परा म्हणजे ज्याच्यापेक्षा दुसरा कोणीही सर्वश्रेष्ठ नाही, म्हणजे परमात्मा विष्णू आणि महेश असे आहे. म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय, म्हणजे ह्या एका मूर्तीच्या ठिकाणी हे सर्व गोष्टींची म्हणजे एकत्रित आहे ही मूर्ती. म्हणजे आपल्या धनश्रीताई लेलेनी परवा सांगताना सांगितलं की आपण उत्पत्ती, स्थिती आणि संहार, तर त्यातला संहारचा अर्थ आपण वेगळा घेतो. त्या संहारचा अर्थ असा आहे आवरून घेणारा. म्हणून त्यांनी एक आणखी एक घरातलंच उदाहरण दिलं होतं की बायका सकाळी पसारा घालतात, दुपारी त्या.
हे गजानन, हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका.
मोदी गणपती, अजून एक मंडळ आणि आपलं श्रीमंत दगडूशेठ, ही तीन मंडळ झाली आहे. म्हणजे ॲक्च्युली मी कामापुरता गेलो सिटीमध्ये, तर दुकानाचं काम होतं त्यासाठी गेलो. आणि आता पार्ट वन आहे आणि उद्या गणेश जयंतीचा पार्ट टू, तो पण बघा आणि हा पण बघा, हा शेवटपर्यंत बघा तुम्ही. चला आता मी डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी गणेश जयंतीलाच भेटतो. रामकृष्ण हरी.